हा आहे द्वारकेचा श्री द्वारकाधीश भगवंताचं मंदिर. हे बघा, इथे झेंडा लावणं सुरू आहे मंदिरावर, कळसावर. दिवसातून सात वेळा हा झेंडा बदलला जातो आणि आता तो झेंडा बदलणं सुरू आहे. बघा, तिथे माणूस झेंडा बदलून झालेला आहे. खालच्या झेंड्यावर पण तो झेंडा चेंज होत आहे. मंदिराच्या या बाजूला ही बघा, ही जी आलेली आहे ही गोमती नदी आहे. गोमती गोमती नदी आहे आणि या गोमती नदीला लागूनच बघा हा भव्य दिव्य असा समुद्र, अरबी समुद्र. आणि या अरबी समुद्राच्या अगदी तीरावर आम्ही या ठिकाणी श्री ठीक सात दिवस कथा करण्याकरता या ठिकाणी येऊन पोहोचलेले आहे. आज पहिला दिवस आहे. हा संपूर्ण द्वारकेचा परिसर. आताच हरिपाठ संपून आमचे मित्रमंडळी चहाचा आनंद घेऊन राहिले समुद्र किनाऱ्यावर. गोपाल महाराज महाराष्ट्रातील ख्यातनाम तबलावादक आणि इकडे सूरज महाराज गेडाम जबरदस्त असे पॅडवादक, तेही चहाचा आनंद घेत आहे. इकडे किचनचं काम सुरू आहे, सायंकाळच्या भोजनाची व्यवस्था चालू आहे. हा संपूर्ण द्वारकाधीश भगवान परमात्म्याचा दरबार आणि त्या ठिकाणी सात दिवस राहण्याचा जीवनामध्ये आलेला अलौकिक असा योग आहे आणि त्याचा आनंद आम्ही घेणार आहे. आणि या चॅनलच्या माध्यमातून तुम्हा प्रत्येकालाही सुद्धा घ्यायचा आहे. आता थोड्या वेळामध्ये सात वाजता कथेला सुरुवात होईल. तरी आपल्या या Hemant maharaj tejne या वा यूट्यूब चॅनलवरून ही कथा लाईव्ह करण्यात येईल. कथेचं थेट प्रक्षेपण आपल्या संपूर्ण श्रोत्यांसाठी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. हा बघा द्वारकाधीश भगवंताचा साक्षात हा कळस, हा ध्वज. उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, ऐशी चराचरी कीर्ती ज्याची. बघा हा ध्वज आहे, तो कळस आहे. तुका म्हणे मोक्ष डोळा देखिता कळस. कळस जरी पाहिला तरी साक्षात मोक्ष आहे. बघा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हा जो द्वारकाधीश भगवंताच्या मंदिराचा जो कळस आहे, जो ध्वज आहे, तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दर्शन होते. तरी या सर्व चॅनलच्या माध्यमातून सर्वांनी आनंद घ्यावा. जो अरबी समुद्र आपण पाहिला नाही तरी त्या अरबी समुद्रा समुद्राला आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे. बघा हा अरबी समुद्र, सुंदर सुंदर लाटा, बघा नौका आहे, त्याच्यामध्ये जहाज आहे. खूप खूप असा हा आनंद अविस्मरणीय क्षण तुमच्यासाठी खास श्री द्वारका क्षेत्रामधून लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा आणि आपलं जीवन धन्य करून घ्यावं. साक्षात हे द्वारकाधीश भगवंताचं मंदिर आहे. अगदी जवळून मी तुम्हाला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मंदिराचा कळस पूर्ण पूर्ण मंदिर दाखवत आहे. बाजूलाच ही गोमती गंगा आहे, गंगेचं स्नानही तुम्ही करू शकता. सात दिवस आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला मिळेल, तरी सर्वांनी याचा आनंद घ्यावा. तसेच श्रीमद भागवत कथा कथाव्यास हरिभक्तपरायण श्री मयूरजी महाराज दळणे सेवाश्रम संस्था एडाकेडी वर्धा यांच्या श्रीमुखातून या ठिकाणी सात दिवस कथा चालणार आहे. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या कथेचाही सुद्धा सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे. रामकृष्ण हरी, जय द्वारकाधीश.